हॅलो हॅलो, माझं नाव श्यामसुंदर कृष्णा धाकोरकर, कणकवली ॲट पोस्ट कणकवली हळवल इथं राहतो. आणि सध्या मी L I C Life Insurance Corporation of India L I C सर्व्हिसला आहे आणि माझे शिल्लक आता दोन अडीच वर्ष राहिलेले, नंतर आरामच आहे मला. तर आज मी यायला म्हणजे आता थोडंफार यायला उशीर झाला, त्यामुळे मला सगळ्यांनी जरा क्षमा करा, माफ करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक आतुरतेनं यायचं म्हणजे सगळे आपल्याला भेटणार या दृष्टिकोनातून यावं लागलं, नाहीतर या ह्याच्यात धावपळ करायला थोडीशी हे होतं जरा. आणि एस टीने प्रवास केला, त्यामुळे काय गाडी सध्या चालवत नाही काही कारणास्तव म्हणून आलो. तर सगळे मला इथे भेटल्याबद्दल हा खूप खूप आनंद झाला. आणि माझ्या आता घरगुती याच्यावर म्हणजे म्हणजे मिसेस, मुलं वगैरे सगळे व्यवस्थित आहे, चांगले आहेत सर्व्हिसला वगैरे वगैरे, त्यावर टेन्शन नाही. आणि मी दोन हजार मार्च दोन हजार अठ्ठावीसला रिटायरमेंट आहे ती बघू देवाना व्यवस्थित हे केलं तर आपण काम करूच, त्यामुळे काही प्रश्न नाही. आणि इथं मला बरेच जण ओळखत असेल, म्हणजे मला पराभव Patkar असून आठवी नववी दहावी असे तीन वर्ष काढले मी तिथं. त्यामुळे मला आता कोणाला ती बरेच वर्षांनी कोणाला आले तर पटकन ओळखला ओळखता येत नाही, तरी कुणी आपल्या आपली स्वतः ओळख करून दाखवली तरी चांगलंच होईल. आणि काय सांगणार माझ्याबद्दल? आणि काय नाही, बाकी आपल्या पुढचं आयुष्य व्यवस्थित हो, चांगलं आनंदाचं सुखमय, तुमचं पण माझं पण सगळ्यांचं, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द बंद.
धन्यवाद सर. आपण उशीर उशिरा आलात पण वेळात वेळ काढून आलात. सर्व मित्रमैत्रिणीच्या प्रेमापोटी आपण आलेलात, तर यांच्यासाठी का जोरदार टाळ्या होऊन द्या. आपली संख्या शंभराच्या पुढे आहे, तरी पण एवढी संख्या आहे हे खूप आनंदाची गोष्ट आहे. तर आम्ही ब- बरेचसे असे गेट टुगेदर करतो, तीस चाळीस पन्नास एवढेच, पण ही संख्या खूप जास्त आहे, अजून येणार आहे. तर.